आजी, श्रावणीला ना आता मस्त पैकी संत्रे खायला द्यायच्यात बर का.
हा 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 हे काय बघून हे काय या झाडाला नाही ए, त्या
काय म्हणली श्रावणी? अहो आजी, ह्या झाडाला बी नाही संत्रे, पुढच्या झाडाला.
नाही नाही.
हे काय पेरूचं झाड आहे का आजी?
हा हा पेरूच.
आणि हे गळलिंबू.
गळलिंबू आहे.
अरे किती मस्त गळलिंबूचं झाड आहे रे.
बघा ते गळलिंबू आहेत ना, हे काय याला याला बघा.
आणि पुढं संत्र्याचे आहेत ना झाड अजून? चला बरं. ह्याला बी ह्याला बी काहीच दिसेना.
नाही, याला नाही आले.
अरे भैया, अय ओके, पुढच्या झाडाला हो का हो का हो का श्रावणीला तुला लय मोठे आहेत रे. हो का? अय श्रावणी, तुला कोणची रे?
कोणती?
ती होय. ओय ओय ओय, ते कोण बसलाय रे? ओय, माग सरकार रे. ओय ओय ओय, काय रे? ओय ओय, आता काय खरं नाही. पळा रे, ओय पळा रे, पळा. अय अय, पळा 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 रे, पळा पळा पळा. अय अय अय, गेट लावून घ्या, गेट लावून घ्या. अय अरे, आता काय खरं नाही. पळा पळा पळा.